Mira Bhayandar महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये कुठे पाणी आहे तर कुठे पाणी नाही अशी द्विधा अवस्था असताना मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये असलेल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत, ज्या ठिकाणी डाचकुलपाडा, माशाचा पाडा, मांडवीपाडा अशा विविध वाड्यापाड्यामध्ये पाण्याची व्यवस्था एकीकडे नाही तर दुसरीकडे जे आहे या ठिकाणी जो आहे एक प्रकारे पाण्याच्या नावावरती मीरा भाईंदर महानगरपालिकाच या ठिकाणी अन्याय करताना दिसलेले आहे गोरगरीब जनतेवरती. कारण असेच आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका बी एम सीचं स्वच्छ पाणी मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये असणाऱ्या डाचकुलपाडा, माशाचा पाडा या ठिकाणी पुरवठा करते टँकरच्या माध्यमातून. आणि या टँकरचा जो रेट आहे तो आता कुठेतरी साडे नऊशे रुपये त्याचा करण्यात आलेला आहे. जे टँकर पाचशे रुपयामध्ये मिळत होता त्याची डायरेक्ट अशा पद्धतीने जे किंमत वाढवलेली आहे. या गोरगरीब जनतेला एकीकडे पाणी द्यायचं नाही आणि देत असलेलं पाणी जे आहे ते कुठेतरी त्याचा भाव वाढवायचा, हे कितीपत योग्य आहे हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मीरा भाईंदर महानगरपालिका प्रशासकीय निर्णय घेताना आमदार या ठिकाणचे जे परिवहन मंत्री जे आहेत प्रताप सरनाईक यांना व तसेच या ठिकाणी असलेले दुसरे आमदार जे आहेत नरेंद्र मेहता यांनाही या ठिकाणी विचारात न घेता प्रशासकीय निर्णय डायरेक्ट घेऊन अशा पद्धतीने टँकरचा पाण्याचा भाव वाढवला जातोय. या विषयाची खंत व्यक्त करण्यासाठी मीरा भाईंदर मीरा भाईंदरचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, जे शर्मा जे आहेत, पाहूया या विषयावर ते काय सांगत आहेत. नमस्कार, जय. काय सांगाल, आज मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एक निवेदन तुम्ही घेऊन आलेले आहेत, काय निवेदन आहे?
निवेदन असे आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या झोपडपट्टी विभागामध्ये ज्या ठिकाणी जलवाहिनी नाही, ज्या ठिकाणी लोकांना पाण्याची नलजोडणी देऊ शकत नाही, त्या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभेच्या ठरावानुसार पाचशे रुपये प्रति टँकर दरप्रमाणे पाणी पुरवठा केले जात होते. पण अचानक दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदर महानगरपालिकेने ती दर डायरेक्ट घेऊन ठेवलेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेने प्रशासकीय ठराव केलेत. जेव्हापासून प्रशासकीय कारभार सुरू झाले, राजवट म्हणजे प्रशासकीय राजवट लागली, नगरपालिकेच्या नगरसेवकांचा मुद्दा संपल्यानंतर हे प्रशासकीय ठराव केव्हाही करतात आणि केव्हाही कुठलाही निर्णय जनतेवरती लादतात. या जेव्हा ठराव करायचे तर इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी माननीय आमदार आणि मंत्री महोदय श्री प्रतापजी सरनाईक साहेब, इकडच्या एकशे पंचेचाळीस आमदार श्री नरेंद्रजी मेहता यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. सर्वपक्षीय बैठक एक लावायला पाहिजे होती आणि बैठक लावून हे याच्यामध्ये निर्णय काय करायचे, महापालिका लॉसमध्ये आहे. पण मला सांगा की मीरा भाईंदर एका ठिकाणी भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल होतोय आहे, दुसऱ्या ठिकाणी एक एक कामं होतात त्याच्यामध्ये करोडो रुपये वाया जात आहेत आणि एका ठिकाणी ज्या ठिकाणी गोरगरीब आदिवासी झोपडपट्टीमध्ये राहणारे मध्यमवर्गीय गरीब लोक ज्यांना दहा पंधरा हजाराच्या पगारावर चुल्हे पेटवायचे गरज लागते तसे व्यक्तींना पाचशे ते डायरेक्ट हजार रुपयेवरती नऊशे पासष्ट रुपयेवरती घेऊन ठेवायचे हे चुकीचंच होता. म्हणून आमच्याकडे सकाळी आदरणीय मंत्री महोदय साहेबांना या गोष्टी कानावर घातल्या. आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी आम्हाला आदेश दिले की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निवेदन जाऊन द्या. मी त्यांना सूचना करतोय आणि तशा प्रकारचा फोन सुद्धा महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना आलेला आहे आणि आम्ही तीस तारखेपर्यंत हे मुद्दा आम्ही दिलेला आहे की कुठल्याही परिस्थिती ही दर जसा पूर्वत होता तसा पाचशे रुपये जोपर्यंत सूर्या डॅमची पाणी येत नाही तोपर्यंत ही दर तसा ठेवा. महापालिकेची चूक आहे. सूर्या डॅमची पाणी आपण किती वर्ष अगोदर येणार होता, आतापर्यंत येत नाही. दुसरी पाण्याची महापालिकेने सोर्स केलेली नाही. एकतर चोवीस तासामध्ये पाणी भेटायला पाहिजे लोकांना, तेही पाणी छत्तीस तासावर जातो. हप्त्यामध्ये दोन दिवस शटडाऊन असायचे ते आता तीन तीन दिवस शटडाऊन करायला सर्व ठिकाणी पाण्याची बुमाबूम चाललेली आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी झोपडपट्टीवर टँकरवरती अवलंबून राहणारे लोकांना जर हे प्रकारचे दर वाढवत असतील तर मीरा भाईंदर महापालिकेच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरेल.
भागामध्ये
आम्ही तीस तारखेचा तीस सितंबरचा मुद्दा दिले. जर त्यांनी तीस सितंबर पर्यंत हे आम्हाला लेखी कळवलं नाही की आम्ही दर मागे घेतोय तर आठ ऑक्टोबर रोजी मीरा भाईंदर महानगरपालिकेवर शिवसेनेचा धडक मोर्चा येईल आणि ह्या मोर्चेमध्ये काही अनुचित प्रकार घडला ते मीरा भाईंदर महानगरपालिकेचे हे ठराव करणारे प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील.
सर, तुम्ही गेल्या वर्षी सांगितलं होतं की लवकरात लवकर जे आहे या ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात येईल, पाणी सुरू कर देण्यात येईल, परंतु अद्यापर्यंत तो मुद्दा तसा तसा राहून गेलेला आहे.
हे बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आणि एम एम आर डी ची काही तांत्रिक अडचणीमुळे हे आजपर्यंत झालेलं नाही. हे याच्यासाठी मी सांगतोय की महापालिकेचे अधिकारी काही ठिकाणी काम करण्यापुरती उदासीन आहेत. हे काम एम एम आर डी च्या माध्यमामध्ये महापालिकेचे अधिकारी डायरेक्ट हात वर करतायत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती, अधिकाऱ्यावरती आपण सुपरव्हिजन करा आणि त्यांना व्यवस्थितपणे म्हणजे त्यांच्या पाठी लागा की हे काम लवकर.
आहे की.
जर तुम्हाला काही अडचणी असते तर इकडचे स्थानिक आमदार आहेत, मंत्री महोदय साहेब आहेत, शासनाच्या दरबारी तुम्ही हे आपला सूचना देऊ शकता आणि लवकर लवकर हे काम करून लोकांना मीरा भाईंदरच्या शहरामध्ये लोकांना सूर्या डॅमची पाणीची लोकांना फार अपेक्षा आहे. लोक त्याच्यावरती मीरा भाईंदरमध्ये लोक आसान्वित आहेत, लोक राहत आहेत की नाही आज चार महिन्यामध्ये तीन महिने असं जसं जसं अधिकारी सांगत जातात तसं तसं लोकप्रतिनिधी म्हणून आमदार मंत्री महोदय हे जनतेला सांगत असतात आता चार महिन्यामध्ये येतील, सहा महिन्यामध्ये येतील, अशा प्रकारच्या मीरा भाईंदरमध्ये हे आख मिचोलीचे खेळ चाललेला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष घालावा, नाहीतर मंत्री महोदय साहेब या मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यावरती ठोस कारवाई करतील हे नक्की.
मंत्री महोदयांनाच विचारात न घेता या ठिकाणी हा प्रशासकीय निर्णय केलेला आहे. सत्ताधारी तुम्ही आहेत, मीरा भाईंदरमध्ये आपले परिवहन मंत्री आहेत, त्यांना विचारात न घेता हा विषय केला जातो. विचारात का घेतलं जात नाही, काय कारण?
हे चुकीचे आहे. मी तुम्हाला तेच सांगतो ना की असा जर काही निर्णय घ्यायचे असेल तर मीरा भाईंदर महापालिकेने तशी आगाऊ जसं गोसवारा तयार करतात तेव्हा गोसवाराची कॉपी त्यांनी आदरणीय मंत्री महोदय साहेब असतील, दोन्ही आमदारांना त्यांनी दाखवायलाच पाहिजे. आणि याच्यावरती एक महिन्यामध्ये किमान ठराव, प्रशासकीय ठराव जे जे विषय तुम्ही घेतायत गोसवाऱ्यावरती त्या विषयाची एकदा तुम्ही चर्चा करा, मग तुम्ही हे पटलावर आणून तुम्ही मंजुरी करा. तुमच्या प्रशासकीय कारभार लागल्यानंतर तुम्ही जे मनामध्ये येत तुम्ही तुम्ही ठराव करतायत, हे मीरा भाईंदर महानगरपालिकेची जनता कदापि सहन करणार नाही, याचा आम्ही निषेध करतोय.
जी जनता आहे काशीमिरा परिसरामध्ये, डासकुलपाडा, माशाचापाडा या ठिकाणी जी जनता आहे त्यांचा रोष कशा पद्धतीने आहे या विषयावर?
या विषयावरती तीव्र असंतोष आहेत. आम्हाला सांगत होते की उद्या आम्हाला उद्याच मोर्चा घेऊन चला, आजच घेऊन चला, पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती सत्ता जर नसेल, प्रशासकीय कारभार असेल तर महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे. आम्ही अधिकाऱ्यांना दोन चार दिवसाच्या मुद्दत देऊ, जर त्यांनी नाही ऐकले तर मीरा भाईंदर महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढून हे गेट तोडून आम्ही आतमध्ये घुसणार आहोत. कारण आहे की जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, खासदार, मंत्री महोदय सगळे जनतेच्या आशीर्वादाने निवडून आले आणि ह्यांना विश्वास नाही, ह्यांच्या मनापाने मनामध्ये जे आलं ते ते ठराव करतील आणि जे काही कर वाढ लागतील तर हे लोक सहन करणार नाही.
मांडीपाडा, माशाचा पाडा, दासपूरपाडा या ठिकाणी अशा वस्त्या आहेत जिकडे पाणी अजून महानगरपालिकेने दिलेलं नाही, परंतु त्यांना जे टॅक्स येतं महानगरपालिका त्याच्यामध्ये उल्लेख आहे की पाणीपट्टीचा त्या लोकांनी वसूल करतात महानगरपालिका, म्हणजे आणि ह्या टँकरमधून सुद्धा डबल वसुली करते, त्याच्यावर आपण कसे पाहतो?
हे बघा, पाणीपट्टीच्या वसुली करणं हे बघा मल निसारणचा विषय होता, तेही मी विरोध केला होता, तेही काही प्रमाणे कमी करण्यात आलेला आहे. तुमचा मुद्दा एकदम चांगला मुद्दा आहे. ज्या ठिकाणी मल निसारण होतं, ज्या ठिकाणी तुम्ही पाणी पुरवठा देत नाही, पण लोक आसान्वित आहेत की आज नाही तर उद्या होईल, त्या आशेवर लोक भरतायत. हे चार सहा महिन्यामध्ये सूर्या डॅमची पाणी येतील, त्याच्यानंतर मीरा माध्यमातून पाणी पुरवठा केला जाईल. परंतु माझ्या मागणीनुसार आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी झोपडपट्ट्यामध्ये तुम्ही जाऊन बघा, ऐंशी टक्के ठिकाणी पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. वीस टक्के जे उर्वरित आहे, आदिवासी भागामध्ये चाळीस वर्ष पन्नास वर्ष दोन पिढ्यापासून लोक राहत होते, तिकडे अजिबात पाणीचं पाईपलाईन टाकण्यात आलेली नाही. काही लोकप्रतिनिधी, स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते, नगरसेवक होते, त्यांचीही चुकी आहे, त्यांनी टाकून घेतलंय. आता सध्या काम चालू आहे, तुम्ही जाऊन बघू शकता की पाईपलाईन टाकण्याचं सर्व ठिकाणी काम चालू आहे आणि महिना दिवसामध्ये सर्व ठिकाणी पाण्याची पाईपलाईन पडून जाईल.
या टँकरच्या भाववाढीबद्दल जे शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे ते आंदोलन कशा पद्धतीने होतं व मीरा भाईंदर परिक्षेत्रामध्ये राहणाऱ्या या गोरगरीब जनतेचा या टँकरच्या भस्मासुरापासून कसा न्याय होतो हे या ठिकाणी पाहणे गरजेचे आहे. चला तर मग पाहूया या विषयाला कशा पद्धतीने न्याय देण्यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने काम करते. नमस्कार, जय महाराष्ट्र.